मतदान प्रक्रियेवर सतत जे आक्षेप घेतले जात आहेत, बोट ठेवलं जात आहे, ते आक्षेप दूर करण्यासाठी म्हणून त्यांच्याशी चर्चा करणार आहेत आणि निवडणुका कशा पारदर्शक पाडता येईल त्या संदर्भात चर्चा करणार आहेत. संदीप देशपांडे, अनिल परब या ठिकाणी दाखल झालेत. एकीकडे आज मंत्रिमंडळाची बैठक होते, कॅबिनेट बैठकीमध्ये महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होणार आहे, तर दुसरीकडे मंत्रालयातल्या राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यालयामध्ये सुद्धा तितकीच लगबग आहे. मात्र ही लगबग आहे ती सर्वपक्षीय शिष्टमंडळ इथे निवडणुकीची प्रक्रिया पारदर्शक कशी पाडता येईल त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी म्हणून पोहोचलेलं आहे, त्यामुळे इथे लगबग सुरू आहे. शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे Sharad Pawar आणि त्यांच्यासोबत Jayant पाटीलही उपस्थित आहेत, इतर नेतेही उपस्थित आहेत. तर काँग्रेसकडून मुंबई अध्यक्ष Varsha Gaikwad आणि Balasaheb Thorat उपस्थित आहेत. तर शिवसेना ठाकरे पक्षाकडून Uddhav Thackeray, आदित्य ठाकरे, संजय राऊत, अनिल परब, अनिल देसाई, अंबादास दानवे उपस्थित आहेत. तर काँग्रेसकडून हर्षवर्धन सपकाळ येणार होते, मात्र त्यांच्याऐवजी आता Balasaheb Thorat आणि
तेल लावून पैलवान आला होता म्हणून माझे हात सटकले म्हणून मी पडला, तसा प्रकार आहे.
नाही, पण राज ठाकरेंबाबत पण त्या ठिकाणी बराचसा संभ्रम आहे. काँग्रेस म्हणते आम्ही स्वबळावरती लढू. कालच्या बैठकीत त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि आज आपण
मला वाटत नाही की राजसाहेब काँग्रेसबरोबर जातील.
हा, पण सर, पण ज्या पद्धतीचा आरोप सध्या महाविकास आघाडी आणि विरोधक करतायत की निवडणूक आयोगाच्या याद्यांबद्दलचा प्रश्न आहे, नावं गायब आहेत, 6 नंतर खरं तर या ठिकाणी अनेकांना वोटिंग करायला दिलं, असे अनेक प्रश्न उपस्थित केले.
नाही, आता नको.
तुम्हाला वाटतं का तुम्ही विधानसभा लढलाय स्वतः?
हे बघा, आता निवडणुका आटपलेल्या, मग त्यांचे आमदार निवडून आले, मग त्यांच्यावर बी तो आरोप करायचा का? चलो ओके मेरे भाई.
असताना त्यांनी आता प्रतिक्रिया दिली. Raj Thackeray महाविकास आघाडीसोबत जातील असं वाटत नाही अशी शंका त्यांनी उपस्थित केलेली आहे. महाविकास आघाडीच्या सर्वपक्षीय नेत्यांच्या या शिष्टमंडळामध्ये राज ठाकरेंचं अर्थात मनसेचं शिष्टमंडळ सुद्धा सहभागी झालंय. मात्र Raj Thackeray महाविकास आघाडीसोबत जातील असं वाटत नाही असं यावेळेला गुलाबराव पाटलांनी म्हटलेलं. तर आजच्या या बैठकीसंदर्भातही त्यांनी मिश्किल टिप्पणी केली आहे. 12:30ची वेळ होती चोक्कलिंगम यांच्या भेटीची, मात्र अजूनही मंत्रालयामध्ये महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ या शिष्टमंडळातले सगळे नेते पोहोचलेले नाहीयेत. सर्वात आधी इथे Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरे पोहोचलेत, तर इतर पक्षांचे नेते अजूनही मंत्रालयामध्ये पोहोचलेले नाही.
काही वेळातच हे नेते पोहोचतील आणि त्यानंतर चोकलिंगम यांच्यासोबत बैठक होणार आहे. त्याआधी चोकलिंगम हे आयोगातल्या इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.